मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे कुमठे वनीकरण या मैदानात. कुमठे वनीकरण मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. बाया, काय वासराचं नाव आहे?
सम्राट.
सम्राट ना? सम्राट आज 16व्या गटात गटपास झालाय. किती दाते आहे वासरू?
दुसरा आहे.
दुसरा आहे?
हो.
आज कोणा सांगा पायरा केलेला?
NDC rifle.
Rifle बरोबर होता. मग पायरा आज चांगला केलाय. वासरू पळत असेल चांगलं. फायनल झाली ती का त्याचं?
हो, पेडगावात 8 नंबर गेले.
पेडगावात राहिले, फायनल राहिलेलं.
हो.
मला भारी वासरू पळते आदतला.
हो, आदतला नाही.
हा.
ओपन.
ओपनला वासरू एक नंबर आहे. पैरे भेटत असतील आता चांगले. शुभेच्छा भाया तुम्हाला. मित्रांनो, पुदेवाडीकरांचा तेजा पण गटपास झाला आज 17व्यात.
गप गप गप, आपला माणूस आहे.
आज तेजा कुणावर पळाला?
दोरली सारण्या.
हरण्यासंग पळाला.
हो.
गाडीला स्पीड भरपूर लागला असेल.
बरंच लागेल चांगला.
तो डावीना आणि तो उजवी.
उजवीना.
किती फाटीतनं गाडी पळाली?
5 नंबर.
5 नंबर. पब्लिकनं पळाली का?
नाही नाही, आत नव्हते.
आत नव्हती होय.
हा, 8 गाड्या.
हरण्या आले तो आपला तेजाला तापाट गाव. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, 4x4 Kabali पण गटपास झालाय. 19 मध्ये गटपास झाला. बाई, आज कुणासोबत पळाला?
बागड बरं पळाला.
बागड बरं पळाला.
हा.
चांगलं नियोजन केलेलं. ही गाडी आधी पळाली का?
आधी पळाली की एकदा.
कुठल्या मैदानात?
काजडला.
होय.
गट झालतं, पाऊस आला सेमी फायनल.
होय.
हा.
आपला कबाली कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी ना?
दोन्ही खांदी.
पब्लिकला?
पब्लिकला.
फायनल आतापर्यंत लय झालं असते.
हा, भरपूर फायनल झाले.
आहे का ना?
हा.
आणि पैरा बी टॉप झालं.
टॉप असतात.
पायऱ्याला अडचण येत नसेल त्याला?
नाही अडचण येत काय.
वासरू पळत त्याचा.
हा.
किती दाती झाला आता?
आत्ता कडे जाती झाला.
कडदाती झालं.
हम्म.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
लक्ष 40 40.
हा.
सिरसवडीचा ना?
हा, शिरसवडी.
सिरसवडीचा लक्ष गटपास झालाय आज. आज कुणाबर पळाला?
आज वडूजचा महाकालवर पळालो.
वडूजचा महाकाल.
हा.
आज नवीन नियोजन केलेलं?
हो, नवीन नियोजन आज.
गाडी सुंदर पळाली ना?
हा, सुंदर, एक नंबर गाडी पळाली.
लय दिवसात बैल बाहेर काढला का?
नाही नाही, बैल पळवला होता.
हा.
पण नियोजन होत नव्हती.
होय.
हा.
एक खांदीच पळतो का दोन्ही खांदी?
पळतो तसा दुई खांदी, पण मैदान एक खांदीच पळवतो.
म्हणजे पायराच तो भेटतोय काय?
हो.
फायनल कुठलं झालं होतं त्याचं?
फायनल विसापूर झालं, अरबवाडी झाली.
हा.
आणि मासुर्ण झालं, गणेशवाडी झालं.
होय. झाले ती चांगली फायनल.
हो, चांगलं फायनल, चांगल्या गाड्या मारल्या त्यांनी.
होय. शुभेच्छा तुम्हाला.
हा, thank you.
बाया काय बैलाच नाव?
शिवा.
शिवा का?
हा.
शिवा गटपास झालाय.
हो.
आज किती वेळात पाहायला?
2 नंबर गटात.
2 नंबर मध्ये.
हा.
कोणासोबत आज पाहायला?
आमच्या तिथला दांगवडीचा सर्जा आहे.
होय. किती मैदान झाली त्याच्या आतापर्यंत?
नाही, आताच दुसरंच मैदान आहे. मुंबईला होता बैल, मुंबईवरून आता आलाय आपल्याकडे.
होय होय.
हम्म.
आज गटपास झालाय.
हा
शुभेच्छा तुम्हाला.
हा हा.
मित्रांनो, वजीर 916 पण सातव्यात गटपास झालेला आहे. आज पक्षासोबत पळाला वजीर.
रात्री सांगितले नंतर.
तिसऱ्या गटात गटपास झालाय. काय नाव आहे बैलाचं?
शुभम बलमा.
बलमावे. कुठल्या गावचं?
आता कोरेगावात आहे, पण सुनील मुसने आंबूट आणि नायरा पंकज मुसने त्यांचा बैल आहे.
हा. होय. आज काय सोमा ड्रायव्हर होत काय गाडी?
सोमा ड्रायव्हर.
होय. आज कसं नियोजन केलं त्याचं पायऱ्याचं?
नियोजन अमोल शेटनं केलं होतं रात्री.
हा.
2 दिवस चाललं होतं नियोजन. मग रात्री अमोल शेटनं फिक्स केलं आणि आज मैदानात गाडी पळवली.
आज तुम्ही गाडी पाहिली ना?
हा,
पाहिली ना चांगली गाडी?
गाडी चांगली पळाली, सुंदर अशी गाडी पळाली.
बैलाचं फायनल झालं का हे?
झालं की आणल्या बैल पहिल्यांदा नागपूरमध्ये केलाय.
बैलाच
होय. बिनजोडला वगैरे?
बिनजोड अजून मुंबईमध्ये केल्या शकली, पण अजून इथं तर आतून नाही केली.
आज डावीला पळाला.
हो, डावीला.
दोन एखादी पळतो.
हा, दोन एखादी फुल स्पीडनं पब्लिकनं पळतो.
होय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, डॉर्ली कल्याणचा हरण्या पण गटपास झालाय. आज तेजासोबत पळाला. शेट आज तेजासोबत पहिल्यांदाच गाडी पळाली ना?
नाही, आधी पळाली ते.
कुठल्या मैदानात हो?
पहिले याला आपला मालशिरस हिंदकेसरी पोला.
हा, तिथं राहिलेली गाडी.
मग तिथं राहिली.
मग चांगली गाडी पळत असेल.
2 नंबर केलेला आहे त्या पोल्याला.
2 नंबर केलेला.
हो. आणि 2-3 वेळा काय कड्याची फाटी आल्याच्यामुळे बाहेरचा तो बाहेर गेला होता, त्यामुळे त्या मैदानापासून वंचित राहिला.
होय. चालतंय शेट.
दोन तीन फायनल घेतले.
होय. मग गाड्या आज सुंदर पळाली असेल.
हो, बऱ्यापैकीच म्हणजे.
शुभेच्छा शेट तुम्हाला आज.
Thank you, धन्यवाद.
मित्रांनो, एनडी शेट पाटील 10-10 रायफल पण गटपास झाली. आज रायफल कोणाबर पळाली हो?
सम्राट किसन शेट मोरा मायणीचा.
कुठला सम्राट? होय.
हा.
मायणीकरांच्या सम्राट सोबत. होय. रायफलचं बी आता फायनल झालं बरंच आहे ना?
हो.
राहिलाय चांगल्या चांगल्या फायनल.
हो.
आज कोणी नियोजन केलेलं पायऱ्याचं?
का सोहिलने गेलं.
होय.
हा.
रायफल आपली दोन्ही साईडनं पळती का?
दुई खांदी पळत होते, पण आता एकच खांदा पळतोय आपण.
हा, एक खांदी आता डावीलाच फिट एकदम.
दहावीने. हो, दहावीने पिठ पब्लिक.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार. कुठल्या गावचा ह्यो बैल?
उडूच आहे.
वडूजचा. होय. 13व्यात गटपास झालाय.
आज कुणाबरोबर पाहायला हो?
शिरसवडीकरवाल्या, शिरसवडीवाल्या.
शिरसवडीवाल्याचा. कुठला बैल?
पहिला तर अमोलला माहिती आहे, अमोल.
होय, तो कुणाचा बैल आहे?
ते बी अमोल.
होय, तो पण गटपास झालाय मित्रांनो, हे पण गटपास झालाय सातव्यामध्ये. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे वासराचं?
सोन्या आहे.
सोन्या. सोन्या 15व्यात गटपास झालाय ना?
गटपास झाला हो.
सोन्या कुठल्या गावचा?
पांडे, गोपेगाव पांडे.
होय, आज कोणासोबत पळाला?
आज तो बलमा सुरूरचा.
हो का?
बादल.
बादल.
बादल, हा.
ही जोडी आज पळाली?
हो, ही जोडी पाहिजे.
भरपूर बैल आले ते आज मैदानावर का हो?
हो, भरपूर आले, चांगली चांगली बैल आले आणि.
वासरू किती जाते आहे आपल्या?
हे दुसरं आहे.
दुसरा आहे?
हा, दुसरं आहे.
किती मैदान झाली ते?
आतापर्यंत एक 20 एक झाली मैदान. त्यातलं फक्त एक 2-3 मैदान हे केले नाही तर सगळीकडे गटपास सेमीला थोडा एक गोटावड्याला एक नंबरचा मानकरी येते.
होय, चांगलं पळते मग वासरू, परत भेटेल त्याला पैरे चांगलं.
हो. हो हो हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय, एकदम वेगळा बैल आहे मैदानात. नवव्यात गटपास झाला, एकदम लहान उंचीचा. बाहेर काय बैलाच नाव आहे?
बैलाचं नाव आहे रगील.
रगील आहे होय?
हा, आणि त्याचा पेडा.
त्याचा पेडा.
आणि रगील कुणा संग पळाला आज?
रगील आज पेड्यावर कडगुणच्या.
कडगुणकरांचा पेडा.
पेडा.
म्हणजे हाच का पेडा?
हा, तो बसलेला.
मित्रांनो, हा पेडा आहे, ह्याच्यासोबत पळालाय. बाबा, पेडा तुमचा बैल आहे होय?
हो हो.
होय, कुठल्या खांदी पळतोय? उजवीला?
ते हे उजवीला, ते डावे.
डावीला उजवीला. ही घरचीच गाडी होय?
हा, मामा बच्चांची घरची गाडी.
मामा वाचे ना?
हा.
चांगली गाडी आज पळाली तुमची.
हा.
आहे का नाही?
हा.
आज चांगल्या गाड्या येते की मैदानात?
हा.
फायनल ह्या काय बैलाने किती घेतले ते आता?
8-9 फायनल घेतलेत.
8-9 final झालं?
हा.
कुठलं झालं फायनल 8-9?
तर काय लक्षात नाहीत माझ्या.
पण झाले ते.
झाल्यात, 8-9 फायनल झाले.
त्याची उंची लय बारीक आहे.
हा, गावठी बैल.
गावठी आहे ना?
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
आमची ड्रायव्हर सहकारी मित्र आमची.
मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे, दुसऱ्यामध्ये गटपास झालाय. कुठल्या गावचा बैल आहे?
दांगवडी.
हा, दांगवडी होय.
दांगवडी बोर.
काय नाव त्याचं?
सर्जा.
सर्जा. आज कोणासंग पायरा केलेला?
शिवाभरती मुंबईचा आहे.
हा.
बेंदूरला असतो कंटिन्यू.
होय.
आता इकडं ह्याच्यामध्ये उमऱ्यामध्ये उतरलाय.
होय, मग आपला बीज जोडलाच पळतो का मैदानात?
नाही, गाठो
घाटावच सगळीकडेच.
सगळीकडं.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, राजू शेठ जुगदर कलेडोनकरांचा लक्ष्मणराव पण गटपास झालाय. आज बावधानच्या लक्षासोबत पळाला.
हो, बावधन लक्षात.
हा, चांगली गाडी पळाली का?
हो, चांगली गाडी पळाली.
आता पहिल्या का स्पीड लावतो का लक्ष्मणराव?
हा, आता पहिले लगेच स्पीड लागतो, त्यापेक्षा चांगला लागला, पळायला लागला आता.
होय.
हा.
आता पूर्ण खट झालाय.
पूर्ण चांगला बरा झाला बैल.
आता मला वाटतं नीट झाल्यापासून कुठलं कुठलं फायनल केलं होतं ना?
वाकेश्वर, नेवरी, त्या तीन चार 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 पाच केले ते.
4-5 झाले ना?
झाले ते.
म्हणजे पहिल्या गत गती लावली.
पहिल्या गती लावलं.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बावधनकराचा लक्ष पण गटपास झाला 11व्यात. आज लक्ष्मणराव बरं पाहिला का?
हो.
आज चांगलं नियोजन केलेलं.
हा, लागलं नियोजन चांगलं.
गाडी आज चांगली पळाली असेल.
हो, चांगली कडने गट काढला.
होय.
हा, लक्ष उजवीने कडने पळला.
बैल लय दिवसात ना काढला ना बाहेर?
नाही, गर्णिकीचं मैदान, गर्णिकी सोबत आपण अमरापूरचं मैदान केलं.
हा.
आणि मग त्यानंतर आपल्या इथं बिनजोड वगैरेच केलंय जास्त.
बिनजोडला जास्त असतो ना?
हा, नाही, आता पावसाळ्यात आम्हाला लांब पडतं ना, त्यामुळे मग आम्ही बिनजोडच खेळतो.
होय. दोन्ही खांदी पळतो ना आपला बैल?
हो, दोन्ही खांदे बाहेर बाहेर.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मुरुमकराचा सुंदर बी गटपास झालेला आहे. आज कोणासोबत पाहता सगळं? बाय नमस्कार.
नमस्कार.
आज कुणासोबत पळाला सुंदर?
आज बलमा सोबत पळाला कोरेगावच्या.
कोरेगावच्या बलमासोबत पळाला.
हा.
लय दिवसात ना वासरू बाहेर काढलेला.
हो, बैल जरा आजारी होता.
होय.
आता व्यवस्थित झाला.
व्यवस्थित झाला ना एकदम?
हा.
चांगला पळाला का?
हो, लय पळाला.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा, ह्याच्याबरोबर ह्या तुमचा बैल आहे का?
हा, वसंतराव.
14व्यात गटपास झालाय. बाबा निकम कोडोले यांच्या वसंतराव बरं. किती फायनल झाले याचं?
याचे 4 फायनल झालेत.
झाले ती.
झाल्यात हो.
कुठलं कुठलं झालं?
घोटावडे मुळशीला एक झालेला आहे, परत वाठारला झालेलं आहे, अंगापूरला झालेलं आहे आणि कातर खटावला झालेला आहे.
हम्म. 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 डाव्या खांदीच पळतो का?
नाही, दोन्ही खांदी पब्लिक.
दोन्ही खांदी पब्लिक
पब्लिकला.
चांगला पळतोय बैल. पब्लिक ना आता बैल कमी आहेत.
बैल हा जालन्यावरून आणलेला आहे आपण.
जालन्यावरून.
हो, जालन्यावरून आणलेला आहे.
कितीची खरेदी होती हो?
ही 5,51,000ची खरेदी आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आपतगाव म्हणून आहे, नारायण गोल्डे यांच्याकडून खरेदी केली होती.
हा.
ज्या वेळेसला सोन्या आणि बकासूर पुसेगावचा फायनल झालं ना, त्या 2 दिवसानंतरची खरेदी.
हा. होय.
हा.
आदत घेतलेला का काय?
नाही नाही नाही, तो जुळलेलाच बैल आहे पहिल्यापासून.
होय.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बाबा निकम कोडोली यांचा वसंतराव पण गटपास झाला आज 14व्यात. बाया नमस्कार.
नमस्कार.
आज कोणासोबत पळाला?
आज ह्यांचा
वनवासवाडीकरांचा जादू.
होय.
ह्यांचाच
तुमचाच? होय.
हा, आमचा जादू.
तुमच्याच बैलाबरोबर पळाला का? फायनल किती झाले हो त्याचं?
त्याच्या फायनली आतापर्यंत 7-8 झाले की मोठ्या मोठ्या फायनली झाले ते.
कुठल्या कुठल्या झाले हो?
नागठाणचं झालंय, वाठारचं झालंय, अंगापूरचं झालंय, परत कोळ्याला पण राहिलेला आहे.
होय.
हो, लक्ष्मणभर नागठाणमध्ये फायनलला राहिलेला आहे. आणि हे आमचे मित्र आहे ते, लय दिवस झाला आमचं चाललंय.
हा.
हिंदीच आमची गाडी ह्याच मैदानात मागच्या वर्षी मारलेली आणि आज आमचीच गाडी संघ पळत्यानं आज गट पास केलाय आणि धावत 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 केलाय आज.
हा. होय.
बैल त्यांचा उतरवला आणि डायरेक्ट झोपाय गेला. म्हणजे हा, दुस्ती शेवट दुस्तीच असते.
चांगली पाहिली गाडी म्हणजे. दुसती ह्यात संबंध जपायला लागते.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झाले चौथ्यात. चौथ्यात गटपास झाले ना? आज कुणा बरं पाहायला वासरू?
भाकरवाडीकरांचा शिवा.
भाकरवाडीकरांचा शिवा.
हा.
किती मैदान झाले वासराचे आतापर्यंत?
याची 10-12 झाली की.
10-12 झाली.
10-12 गुलाल.
गुलाल?
गुलालाच राहील.
गुलालला राहिला.
हा, आदतला या गावला नाही कोणाला.
होय.
आदतलाच 10-12 फायनल झाले.
होय.
आणि बिनजोड झाल्या, त्या विषयात बिनजोड झाल्या.
होय.
सूरज जाधव जळगावांचा कोण आहे? शंभू.
शंभू होय. कुठल्या खांदी पळतो?
दुई खांदे आहे पब्लिकने.
दुई खांदी पब्लिक.
हा.
पायऱ्याला अडचण येत नसेल?
नाही नाही, काय नाही.
पब्लिकनं बैल असला की पायऱ्याला अडचण
अहो, तरी पण वायऱ्या मागते तीच ना माणसं मोठी.
वायदी मागते.
या वॉटच्या पायऱ्या जायचं म्हणलं की.
तेवढी आता द्यायला लागते, सगळी देते ती.
तर त्याचाच पैसेवाल्यांचा खेळ चाललाय.
आहे का ना? आता ना. शुभेच्छा तुम्हाला.
काय होत.
मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे. चौथ्यात गटपास झालाय. काय नाव आहे बैलाचं?
शिवा.
शिवा होय. कुठल्या गावचा?
इथं तुषारगिरी, सातारा.
होय. आज कुणासोबत पळाला?
काय मागं शंभू आहे.
जळगाव.
जळगावचा.
सूरज यांचा शंभू.
होय.
आजचा विजय आम्ही रणजित सरांच्या साठी अर्पण करत आहे.
होय.
आणि त्यांना त्यांच्या मारेकऱ्यांना न्याय ही शिक्षा ही झालीच पाहिजे, अशी आमची तमाम गाडा मालकांना आमच्या ग्रुपतर्फे इच्छा आहे.
चालतंय. बा, किती दिवस झालं फायनल त्याचं?
4-5 फायनल आहेत.
झाले ते?
झाले.
कुठल्या डावीलाच पळतो फक्त?
हो, दोन्ही खांदी, पण डावीन जास्त पळतो.
डावीने जास्त स्पीड आहे. शुभेच्छा तुम्हाला.
हो हो.
मित्रांनो, धनाजी तात्या सायदापूर यांचा संभा पण गटपास झालाय आज. पाचव्यात गटपास झाला. दादा नमस्कार.
हा, नमस्कार.
आज कुणाबरोबर पळाला?
ती वाईच्या बैलावर पळाली.
कुठल्या?
वाईच्या.
वायच्या?
हा.
होय.
हो.
आज एकच आणलाय?
एकच आणलाय संभाळ.
सरजाला नाही आणलं? चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. काय बायलाच नाव?
मारी.
मारी होय. कुठल्या गावचा हो?
सासूर.
सासुर्वेकरांचा मारी.
हो.
आज कोणासोबत पळाला?
आज का नाही बरं, थोपटेवाडी.
थोपटेवाडीच्या कन्या. बरं, तो पण बैल चांगला पळतोय हा?
हा.
किती फायनल झालं आतापर्यंत त्याचं?
दोन.
दोन झालं?
दोन.
होय. कुठला खांद पाहिला? दोन्ही खांदी बाहेर ना. चांगला पळतोय मग. शुभेच्छा तुम्हाला.
हो.
भया नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे बैलाच आपल्या?
कन्हैया.
कन्हैया. 10व्या गटात गटपास झालाय.
हो.
कुठल्या गावचा बैल?
थोपटेवाडी.
थोपटेवाडी. आज कोणासोबत पळाला?
मारे संघ, सासुरेकरांचा मारे.
सासुर्वेकरांचा मारी.
हा.
बैलाचं किती फायनल झालं आतापर्यंत?
बैलाचं एक दोन फायनल झाले आता कुठे.
कुठलं कुठलं?
एक फायनल झालं शेगड केसरी पुण्यापाशी आणि दुसरं फायनल लोणंद पैशी झालं. वाड्यात नाव सांगतो एवढंच.
होय. कुठल्या खांदी पळतोय?
तो एखादी बैल डावीनं बैल, उजवीनं बैल जास्त पळतो, डावीनं त्यापेक्षा जास्त पळतो.
डावीलाच?
पण आम्ही आता पहिल्यांदा.
आज डावीलाच झोपलाय.
हो, पण आज आणि चारी खांदी बैल पब्लिकनं बैल पळतो जाम तितकाच.
होय.
हो, प्रत्येक बैलाला आत पोहता गाडी बांधून बैल पळा.
होय.
एकही बैल असं बिना गाडी बांधता पळा, पण पायऱ्या वाचून आम्हाला बैल अजून भेटले नाही चांगले अजून.
भेटणार की पैरे तुम्हाला, बैल पळतोय म्हणल्यावर पैरे भेटणारच. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भया नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाचं नाव आपल्या?
बलमा, बैलाचं नाव बलमा.
बालमा. कोणत्या गावचा?
हा, आसिफुल आणि वडगाव यांचा बलमा, वडगावचा.
होय.
हो.
आज कोणासोबत पळाला?
आज हा कुठल्या काटापूरकरांचा बबल्या म्हणून एक आहे.
होय. वासराच्या फायनल किती झालं आतापर्यंत?
सर, फायनल झाले, 4-5 फायनल झाले ते.
होय.
हो.
कुठलं कुठलं झालं?
ह्याचे झाले चोराडे, पाचवड, अजून चोराडला दोन झाले ते फायनल.
होय.
हा.
बिनजोडला पळावता का?
बिंजोडला मुंबईला जास्त पोहतो बैल.
होय. चांगलं वासरू पळतंय तुमचं, गड बघितला त्याचा.
हा, बस.
त्यांचं आशिफ मुलांचं नाव लय मोठं आहे या क्षेत्रात का हो?
हो, या शेतात त्यांचं नाव खूप मोठं आहे.
कॅमेरा पुढे येत नाही ते.
ते जास्त येत नाही तिथे या कॅमेरा पुढे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.